Ladki Bahin योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, ज्या बहिणी पात्र आहेत अशा पात्र बहिणींना आता Ladki Bahin योजनेमार्फत पंधराशे रुपये येणे सुरू झालेले आहे. मे महिन्याचे पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. आता जून महिन्याचा हप्ता देखील तुमच्या खात्यात जमा होईल, परंतु जून महिन्याचा हप्ता लगेच तुमच्या खात्यात आता जमा होणार नाही, त्यासाठी तुम्हाला टाईम लागणार आहे. टाईम किती लागेल ते पण सांगतो. टाईम लागणार आहे तर जून महिन्याचा जो काही पंधराशे रुपयाचा हप्ता आहे ना बहिणींनो, माझ्या माता बहिणींनो, हे पंधराशे रुपयासाठी तुम्हाला टाईम लागणार आहे. तर वेळ लागेल, पुढील पंधरा जून नंतर तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात. पंधरा, ओके, पंधरा जून नंतर तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात बहिणींनो. आता लगेच तुमच्या खात्यात जून महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये जाईल असं नाही, त्यासाठी थोडी वाट बघावी तुम्हाला लागणार आहे. आलं लक्षात? तर ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट होती लाडक्या बहिणींसाठी. ओके, चला ही बातमी तुम्हाला समजली. पुढील बातमी बघा आता.